नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला कैरीचे लोणचे कसे बनवावे ते सांगणार आहे. चला तर मग आपण बघूया लोणचे कसे तयार करायचे. आता आपल्याला इथे कैरी कापायची आहे. क-, कैरी कापण्यासाठी मी इथे सुळ्याचा वापर करणार आहे. तुम्ही बघू शकतात ह्या कैऱ्या कापताना व्यवस्थित कापायचं, कारण सुळा हा धारदार असतो. हे बघा, या प्रकारे मी कैरीचे काप करत आहे. हे जे कैरीचे काप आहे हे तुमच्या मनावर आहे, त्याची साईज तुम्हाला जर बारीक ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. मी इथे चार ते सव्वा चार किलोपर्यंत कैऱ्यांचा वापर केलेला होता, पण आता आपण बघूया की कैऱ्या ह्या कापल्यानंतर किती किलो भरतील. इथे आता कैऱ्या कापून तयार आहेत. मी आधी चार किलो कैऱ्यांचा वापर केलेला होता, पण त्याचे तुकडे करून म्हणजेच त्याला फोडून त्या तीनच किलो इथे भरलेल्या आहेत. त्यातल्या बिया ह्या वेगळ्या करून त्यातलं त्याचं वजन हे कमी झालेलं आहे. ह्या कैरीची जे काप आहेत ते अगदी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवायचे आहेत आणि त्याला थोडं चोळून असं धुवायचं आहे. म्हणजे यामुळे काय होतं ना की हे लोणचं जे आहे ते व्यवस्थित वर्षभर आणि वर्षभरापेक्षा जास्तही टिकतं. आता मी ह्या फोडींना व्यवस्थितरित्या धुणार आहे. तुम्ही बघू शकतात याला दोन ते तीन पाण्याने धुवायचं आहे. ह्या पाण्याने धुतल्यामुळे कैऱ्यांची जी फोड आहे ती अतिशय स्वच्छ अशी होणार आहे. तुम्ही बघू शकतात कैऱ्यांचे काप आपण चोळून त्याला स्वच्छ करणार आहोत. कैऱ्यांच्या फोडी आता स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे काळसर पाणी यातून निघत आहे. आपण याला परत आता ह्या तगारीमध्ये ॲड करूया आणि स्वच्छ पाण्याने परत एकदा त्याला धुवून घेऊया. आता ह्या कैऱ्यांच्या फोडी वेगळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण परत एकदा ह्या कैऱ्यांच्या फोडींना स्वच्छ धुवून घेऊया. आता ह्या कैऱ्यांच्या फोडी परत आपण तगारीमध्ये टाकूया आणि त्यात परत एकदा स्वच्छ पाणी टाकूया आणि त्याला व्यवस्थितपणे धुवून घेऊया.
कैऱ्यांच्या फोडी आता स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता आपण त्याला वेगळ्या करूया. त्यातलं पाणी पूर्णपणे पणे नितळून घेऊन त्याला वेगळं करायचं आहे. तुम्ही बघू शकतात या प्रकारे कैऱ्यांच्या फोडी ह्या आपण वेगळ्या केलेल्या आहेत.
इथे आता कैऱ्यांच्या फोडी धुवून स्वच्छ झालेल्या आहेत.
आता ह्या फोडींना एका कापडावर थोडी अशी हवा लागू द्यायची आहे, म्हणजे यातलं पाणी पूर्ण ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे. डायरेक्ट याला उन्हात टाकायचं नाही. आता ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या लोणचं टाकण्यासाठी तयार झालेल्या आहेत.
मी इथे तीन किलो कैऱ्यांसाठी दीड किलो गुळाचा वापर करत आहे.
मी इथे लोणच्यासाठी पन्नास ग्रॅम मोहरीचा यूज करणार आहे. ही मोहरीची डाळ आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम धणा पावडर घेणार आहे. त्याचबरोबर तीन ते चार तेजपत्त्याची पानं, त्यानंतर शोप ही पन्नास ग्रॅमच यूज करणार आहे. इथे मी केपरच्या लोणचा मसाला आणलेला आहे, तोही मी पन्नास ग्रॅमच यूज करणार आहे. त्यानंतर मेथ्या पन्नास ग्रॅम, दालचिनीचे दोन ते तीन तुकडे तुम्ही वापरू शकता. इथे दोन ते तीन चक्रीफूलचा वापर केलेला आहे. त्यानंतर लवंग आणि मिरे मी अंदाजेच घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आणि थोड्या लवंग मी बाहेर काढून ठेवलेल्या आहेत, त्या लवंग मी कडकडत्या तेलामध्ये टाकणार आहे.
हळद पंचवीस ते तीस ग्रॅम आणि मीठ ही सव्वाशे ग्रॅम.
मी इथे लोणचे बनवण्यासाठी आठशे एम एल तेलाचा यूज करणार आहे आणि त्याला एकदम गरम करणार आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दालचिनी, त्यानंतर चक्रीफूल, लवंग आणि मिरे हे बारीक करून घेणार आहे. मसाला इथे बारीक झालेला आहे. मी शोपही आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. शोपची पावडर इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता.
मोहरीची डाळ मी इथे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर धणा पावडर आणि शोप पावडर पन्नास पन्नास ग्रॅम, तिखटही पन्नास ग्रॅम आणि केपरचा मसाला मी इथे पन्नास ग्रॅमच यूज केलेला आहे. लवंग मिरे थोडे कमी यूज केलेले आहे. त्याचबरोबर मीठ मी सव्वाशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि हळद पंचवीस ग्रॅम.
इथे मी लोणचं तयार करण्यासाठी सातशे एम एल तेलाचा वापर केलेला आहे. तेल हे गॅसवर ठेवलेलं आहे.
तेल अगदी कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आणि त्यामध्ये लगेचच तेजपान ॲड करायचं आहे.
तेल आता कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता आपण तेल हळुवारपणे ह्या मसाल्यांमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता चमचा मी या प्रकारे हलवत आहे. आता आपण लवंग ॲड केलेले आहे, त्यामुळे मस्तपैकी ह्या लोणच्याला लवंगचा फ्लेवर येणार आहे. हळुवारपणे चमचा या प्रकारे हलवत राहायचा आहे. पूर्ण तेल ह्या मसाल्यांमध्ये आता ॲड करायचं आहे आणि सोबतच तेजपत्ताही तेलात तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात चमचा हा आपला थांबवायचा नाही आहे. चमचा आपला म्हणजे हात आपला हा चालूच द्यायचा आहे. व्यवस्थितरित्या त्या पूर्ण तेलाला आणि मसाल्यांना मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकतात मसाल्यामध्ये मी पूर्ण तेल हे ॲड केलेलं आहे आणि मसाला तुम्ही बघू शकता तळला गेलेला आहे. आता यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मिठाचे प्रमाण तुम्ही किंचित वाढवूही शकतात, कारण मीठ हे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे आणि त्यामुळे लोणचंही आपलं खराब होत नाही. याला व्यवस्थितपणे कालवायचं आहे. आता यामध्ये मी गूळही बारीक करून घेतलेला आहे. तो गूळ मी आता ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे आणि त्यालाही एकजीव करणार आहे, म्हणजेच त्याला व्यवस्थितपणे मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता चमचा या प्रकारे व्यवस्थित हलवून त्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे आपण जे मसाले यामध्ये वापरलेले आहेत ते पूर्ण मिक्स झाले पाहिजे. मसाला छान असा आता मिक्स होतोय. लोणचं हे वर्षभरापेक्षा जास्त जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही गूळ आणि मीठ आणि तेलाचं जे प्रमाण असतं ते व्यवस्थितपणे वापरायला पाहिजे. आता हा मसाला गरम आहे. आता हा मसाला आपण पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. आता आपण वाट बघूया आणि त्यानंतरच यामध्ये कैऱ्यांच्या फोडी ॲड करायच्या आहे. आता मसाला हा पूर्णपणे गार झालेला आहे, म्हणजेच थंड झालेला आहे. आता आपण त्यात कैरीच्या फोडी ॲड करूया. तुम्ही बघू शकतात थोड्या थोड्या कैरीच्या फोडी यामध्ये ॲड करत जायचं आणि मसाला हा त्यात मिक्स करायचा. या प्रकारे त्यामध्ये पूर्ण ज्या फोडी आहेत त्या आपण ॲड करूया.
आता मी पूर्ण कैरीच्या ज्या फोडी होत्या त्या मसाल्यामध्ये ॲड केलेल्या आहे आणि अशा प्रकारे पूर्ण मसाला आणि फोडी एकत्र करून घेणार आहे.
आपण जेव्हा हे फोडी आणि मसाला मिक्स करतो तेव्हा यामध्ये आपल्याला तेल सुटलेलं दिसणार नाही, पण जर आपण एक रात्र या मसाल्याला आणि कैऱ्यांना व्यवस्थित एकत्र करून जर असं ठेवलं, याला एका तुम्ही प्लास्टिकच्या बरणीतही स्टोअर करू शकतात किंवा ह्या भांड्यात राहू दिलं तरी चालेल. मी हे लोणचं चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहेत आणि हे पूर्ण रात्रभर त्या चिनी मातीच्या बरणीत स्टोअर केल्यानंतर तुम्हाला ह्या लोणच्याला पाणी सुटलेलं दिसेल. आता मी लोणचं एका बरणीमध्ये शिफ्ट करत आहे. या प्रकारे लोणचं आपल्याला ह्या चिनी मातीच्या बरणीत ॲड करायचं आहे. आता तुम्ही याला दुसऱ्या दिवशी याचा रिझल्ट बघाल तर लोणच्याला पूर्ण पाणी सुटलेलं असेल, म्हणजे तेलही ह्या लोणच्यावर वर आलेलं दिसेल. अशा प्रकारे पूर्ण लोणचं यामध्ये शिफ्ट करायचं आहे.
लोणच्याला बरणीत स्टोअर करून एक दिवस झालेला आहे. तुम्ही बघू शकतात लोणच्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि लोणचं असं पाणी पाणी दिसत आहे. लोणच्याला रस्साही खूप सुंदर असा आलेला आहे. तुम्ही बघू शकतात हे लोणचं दीड ते दोन वर्ष तुम्ही छानपैकी ह्या बरणीमध्ये टिकवू शकतात. म्हणजे हे लोणचं वर्षभर टिकतं. तुम्ही बघू शकतात कलरही लोणच्याला अतिशय सुंदर असा आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करून बघा, तुम्हाला ह्या लोणच्याची टेस्ट खूपच आवडेल. जर का तुम्हाला माझी ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक.